सलून कामगाराची आत्महत्या. कोल्हापूर शिये येथील गावभाग परिसरात असलेल्या पाटील गल्लीतील रमेश दिलीप फडतारे, वय वर्ष 35, यांनी गुरुवारी दिनांक 19/9/2024 रोजी सायंकाळी 8:45च्या सुमारास राहत असलेल्या घरात पंख्याच्या हुकास दोरीच्या सहाय्याने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. त्याच्या नातेवाईकांनी गळ्यातील गळफास सोडून त्याला बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी रात्री 10च्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की रमेश फडतारे हा गावातच त्याच्या नातेवाईकांचं सलूनचं दुकान असून त्यांच्याकडे कामास होता. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुली आणि आई वडील आहेत. त्याच्या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही.